पेठ तालुक्यातील हरिभक्तपरायण कीर्तनकार यांच्या मागणीवरून धर्मजागरणचे कार्यकर्ते यांनी महाराजांच्या विनंतीला मान देऊन धर्मजागरण ट्रस्ट पुणे यांच्याकडून 1000 ज्ञानेश्वरी ग्रंथ आदरणीय भाविक भक्त यांच्यासाठी उपलब्ध करून दिले. पेठ तालुका हा 99% आदिवासी समाज असलेला 175 वर्ष धार्मिक संत परंपरा असलेला तालुका आहे. आज तालुक्यामध्ये गाव तिथे धार्मिक कार्यक्रम होत असतात आणि आज तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कीर्तनकार, प्रवचनकार, भारुडकार आणि प्रबोधनकार असून वारकरी संतांची मांदियाळी पाहायला मिळते. खरं तर हा संत परंपरेचा वेल गगनावरी पोहोचवावा, भाविक भक्तांना सात्विक ज्ञानाचा बोध घेऊन आपलं जीवन सुखमय व्हावं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून पेठ तालुक्यातील हरिभक्तपरायण कीर्तनकार यांच्या मागणीवरून पेठ तालुक्यातील धर्मजागरणचे कार्यकर्ते यांनी कीर्तनकार महाराजांच्या विनंतीला मान देऊन धर्मजागरण ट्रस्ट पुणे यांच्याकडून 1000 ज्ञानेश्वरी ग्रंथ भाविक भक्त वाचकांसाठी उपलब्ध करून दिले. त्याबद्दल पेठ तालुक्यातील हरिभक्तपरायण महाराजांकडून अभिनंदन होत आहे. तसेच तालुक्यातील तीर्थक्षेत्र असलेल्या ठिकाणी वाचिक भाविक भक्तांचे कार्यक्रम घेऊन त्यांना ज्ञानेश्वरी ग्रंथांचे हरिभक्तपरायण कीर्तनकार यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. हरिभक्तपरायण योगीराज महाराज तीर्थक्षेत्र दत्त मंदिर बोरवट, हरिभक्तपरायण पांडुरंग महाराज निकुळे, हरिभक्तपरायण भागवत महाराज निकुळे तीर्थक्षेत्र दत्त मंदिर घोटपाडा कापूर्णई, हरिभक्तपरायण देवराम महाराज गाडर तीर्थक्षेत्र शिवेचे आवण खरपडी, हरिभक्तपरायण पंढरीनाथ वालवणे गुरुजी तीर्थक्षेत्र हनुमान मंदिर कोहोर, हरिभक्तपरायण युवराज महाराज शिंगाडे, हरिभक्तपरायण संभाजी महाराज कुंभार तीर्थक्षेत्र राम मंदिर डौलपाडा राजबारी या तीर्थक्षेत्री कार्यक्रम घेऊन खालील संत महंतांच्या हस्ते ज्ञानेश्वरी ग्रंथांचे वाटप करण्यात आले. यामध्ये हरिभक्तपरायण महंत रमणगिरीजी महाराज 1008 महामंडलेश्वर संत जनार्दन स्वामी मठ त्र्यंबकेश्वर, हरिभक्तपरायण महंत विश्वानंद गिरीजी महाराज जम मठ वेरूळ, आबा बच्छाव प्रांत परियोजना सहप्रमुख ताहराबाद मालेगाव चंद्रशेखरजी काळे धर्मजागरण प्रतिष्ठान पेठ, अशोकजी गवळी धर्मजागरण प्रतिष्ठान पेठ, रामदास वाघेरे सामाजिक कार्यकर्ते पेठ आणि इतर हरिभक्तपरायण यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम पार पडलाय. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.